नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. बघा, सरकारने जी आहे eKYC अनिवार्य केलेली आहे. प्रत्येक लाडक्या बहिणींना जी आहे eKYC करायची आहे. पण असं असताना देखील काही लाडक्या बहिणींना जे आहे eKYC करण्याची गरज नाही आहे. मग अशा कोणत्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना eKYC करायची गरज नाही आहे आणि समजा त्यांनी eKYC जरी केली तरी त्यांना फायदा जे आहे ते होणार नाही आहे. 1500 रुपये जे आहेत त्यांचे बंद होऊ शकतात. या व्हिडिओमध्ये जे आहे आपण सर्व काही सविस्तर बघणार आहोत, पण त्याआधी आपण एक गोष्ट बघूया. बघा, लाडकी बहीण योजनेची eKYC process जी आहे ती चालू आहे आणि अनेक लाडक्या बहिणींची eKYC success होत आहे. तर अनेक लाडक्या बहिणींना मात्र eKYC करत असताना बरेच सारे प्रॉब्लेम्स येत आहेत, जसे की OTPचा एक प्रॉब्लेम येत आहे. ज्यांना पण OTP related काही समस्या असेल त्यांच्यासाठी आपल्या चॅनलवर जे आहे कालच व्हिडिओ आपण टाकलेला आहे की OTP न येण्यामागे काय कारणे आहे, तर हा व्हिडिओ चेक करायला मात्र विसरू नका. तर बघा, अनेक लाडक्या बहिणींचा हा देखील प्रश्न होता की eKYC आमची सक्सेसफुल झाली हे आम्हाला कसं कळणार आहे. तर बघा, इथे लक्षात घ्या, तुम्हाला काय करायचं आहे, जी लाडकी बहीण योजनेची ऑफिशियल वेबसाईट आहे त्याच्यावर जाऊन तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे. हा जो कॅप्चा आहे हा इथे फिल करायचा आहे आणि त्यानंतर मी सहमत आहे या बटनावर क्लिक करून तुम्हाला OTP send करा इथे क्लिक करायचं आहे. ठीक आहे, एकदा काय केलं की मग बघा वर अशा पद्धतीचा एक पॉपअप येईल, त्यावर स्पष्ट लिहिलेलं आहे बघा, या आधार क्रमांकाची eKYC प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. म्हणजे काय, तुमची eKYC successful झालेली आहे. त्या लाडक्या बहिणींनी काही चिंता करायचं काम नाही. बघा, त्यानंतर कोणत्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना eKYC करण्याची गरज नाही या मुद्द्याकडे आपण येणार आहोत, पण तात्पुरतं पहिले सर्वात महत्त्वाचा एक प्रश्न आहे. बऱ्याच लाडक्या बहिणींनी प्रश्न विचारला होता कमेंटमध्ये की सर, ज्या महिलांचे पती किंवा वडील हयात नाहीये अशा महिलांनी eKYC कशी करायची. पण तुम्हाला मी इथे सांगू इच्छितो की आपल्या शासनाची जी eKYCची वेबसाईट आहे तिथे मात्र आता या लाडक्या बहिणींसाठी कुठलंही ऑप्शन नाहीये. ठीक आहे, यांना इथे eKYC करताना अनेक अडचणी येत आहेत, पण सरकार यावर काम करत आहे आणि सरकार येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये यावर नक्कीच अपडेट आणेल आणि ज्या पण लाडक्या बहिणींची या कंडिशनमुळे eKYC राहिलेली असेल त्यांची देखील eKYC जी आहे होणार आहे. आणि बघा, दुसरं एक महत्त्वाचं की सरकार ऑफलाईन पद्धतीने देखील या लाडक्या बहिणींची जी आहे eKYC process करू शकते. त्यामुळे आत्ताच गडबड करायची नाहीये, थोडासा वाट बघायची आहे. आता आपल्या मेन प्रश्नाकडे वळूया. तर बघा, आता आपण बघणार आहोत की कोणत्या अशा लाडक्या बहिणी आहेत ज्यांना eKYC करण्याची गरज नाही किंवा ज्यांनी eKYC करून सुद्धा त्यांना जे आहे या योजनेचा लाभ मिळणार नाहीये, 1500 रुपये त्यांचे जे आहेत थांबू शकतात. त्या लाडक्या बहिणींचं माहेर आणि सासरच्या दोन्ही राशन कार्डवर नाव आहे त्या लाडक्या बहिणींनी eKYC करून सुद्धा फायदा होणार नाहीये. बघा काय होतं, लग्न झाल्यानंतर आपण काय करतो, तर नवीन आपण सासरच्या तिकडे गेल्यानंतर तिकडचं राशन कार्ड बनवलं जातं आणि त्याच्यावर आपलं नाव येतं. पण आपलं जे माहेरकडचं राशन कार्ड असतं त्याच्यावरचं नाव आपले आपण काढलेलं नसतं. म्हणजे काय होतं, दोन्ही दोन्हीकडे आपले जे नाव असतात त्यामुळे डुप्लिकेशन होतं आणि डुप्लिकेशन झालं की मग काय होतं, तुम्ही अपात्र ठरता. मग अशा वेळेस तुम्ही eKYC केली तरी काय होईल, सिस्टम काय करेल, दोन्ही ठिकाणी तुमचं नाव असल्यामुळे तुम्हाला सिस्टम तुमचा अर्ज बाद करेल, मग प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणून अशा लाडक्या बहिणींनी काय करायचं आहे, पहिले एकाच राशन कार्डवर तुमचं नाव ठेवा, दुसरं राशन कार्डवरील नाव जे आहे ते काढून टाका आणि त्याच्यानंतर मग eKYC करा, जेणेकरून तुम्हाला मग फायदा होऊ शकतो. आता सर्वात महत्त्वाचं दुसरं बघा, ज्या लाडक्या बहिणींच्या घरातील उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे अशा लाडक्या बहिणींनी जे आहे eKYC करून काही फायदा होणार नाही, त्यांचे 1500 रुपये थांबू शकतात. कारण की बघा, eKYC करत असताना तुम्हाला तिथे उत्पन्नाचा कुठलाही पुरावा द्यायचा नाही. मग अनेक लाडक्या बहिणींना वाटतं की मग आता काय, आपण जरी केली eKYC तर काय फरक पडणार आहे, पण ही मोठी चूक आहे. कारण की काय होतं, आता पहिले जे होतं ते खूप स्लो प्रोसेस होती, म्हणजे एवढी अवघड प्रोसेस नव्हती, सोपी होती एकदम. पण आता काय झाले, आता किचकट प्रोसेस झालेली आहे. आता तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे आणि सोबतच तुमचे वडील किंवा पतीचा जे आहे आधार क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे. यामुळे काय होतं, ज्यावेळेस तुम्ही तुमच्या पतीचा किंवा वडिलांचा आधार क्रमांक टाकता तेव्हा तुमचा आधार पॅन कार्डशी देखील जोडलेला असतो. त्यामुळे उत्पन्नाची जी काही स्थिती आहे ती सरकारला सगळी काही याची माहिती मिळते आणि सिस्टमकडे देखील याची जी आहे माहिती मिळते. त्यामुळे तुमचा अर्ज जे आहे अपात्र होतो आणि तुम्हाला योजनेचा मग लाभ मिळत नाही. समजा आता हे बघा, इथे उदाहरण तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तर बघा, कल्पना करा की तुमच्या पतीने गेल्या वर्षी 5 लाख रुपयांचा ITR भरला आहे. तुम्ही eKYC करतात, सिस्टमने ते उत्पन्न तपासते आणि तुम्ही लगेच उत्पन्नाच्या निकषात अपात्र ठरता. eKYC केल्यानंतर काही दिवसातच तुम्हाला अपात्रतेची नोटीस येऊ शकते. त्यामुळे उत्पन्न जर जास्त असेल तर या लाडक्या बहिणींनी eKYC करून जे आहे त्यांना कुठलाही लाभ होऊ शकत नाही. पुढे बघा, आता तिसरं बघा, फार महत्त्वाचं आहे. एकाच कुटुंबातील 2 पेक्षा जास्त महिलांनी योजनेचा लाभ घेतला असेल तर अशा देखील लाडक्या बहिणींनी eKYC करून फायदा नाही. कारण की ही जी Ladki Bahin Yojana आहे ती गरजू कुटुंबांना मदत करण्यासाठी आहे. काही कुटुंबांनी जाणीवपूर्वक किंवा नकळत एकाच घरातील 2 किंवा त्याहून अधिक महिलांनी, उदाहरणार्थ सासू, सून किंवा 2 बहिणी यांनी अर्ज भरायला लावले होते. योजनेच्या नियमानुसार काय, eKYC करताना सरकार कुटुंब ID आणि राशन कार्डचा डेटा तपासतं. जर कुटुंब ID वरून आधीच एका महिलेने लाभ मिळत असेल एका महिलेला, तर दुसरी महिला eKYC करत असेल तर तिचा अर्ज काय होऊ शकतो, रद्द होऊ शकतो. मग तुम्हाला आता बघा उदाहरण सांगतो. वर्षा नावाच्या भगिनींची सासू, समजा वर्षा नावाची भगिनी आहे, तिची जी सासू आहे ती समजा आधीच योजनेचा लाभ घेत असेल तर मग वर्षा यांनी eKYC करण्याचा प्रयत्न केला, पण सिस्टमने काय केलं, एका कुटुंबातील दुसरा लाभार्थी म्हणून त्यांचा अर्ज स्वीकारलेला नाही. सरकारला वाटेल की एकाच घरात 2 हप्ते जात आहेत, जे नियमांचं उल्लंघन आहे. मग बघा, त्याच्यामुळे जे आहे अशा लाडक्या बहिणींनी eKYC करून फायदा होणार नाही. आता तिसरं बघा, चौथा पॉईंट बघा, आधार कार्डवरील आणि बँक खात्यावरील नावात फरक. आता ज्या लाडक्या बहिणींचं आधार कार्डवरचं नाव आणि बँक खात्यावरील नाव जर थोडं जरी वेगळं झालेलं असेल तर यांच्यात जर फरक असेल तर मात्र त्यांना eKYC form भरून देखील काही फायदा होणार नाही, अपात्र त्या होऊ शकतात. बघा, तुम्हाला एक एक्झाम्पल सांगतो. हे बघा, कविता यांचं आधारावर लग्नापूर्वीचं नाव म्हणजे वडिलांच्या कडचं नाव होतं त्यांचं, पण बँक खात्यात लग्नानंतरचे नाव, मग त्यांचं लग्न झाल्यानंतर त्यांनी पतीच्या तिकडचं नाव दिलं. eKYC मध्ये आधारचा OTP स्वीकारला गेला, पण जेव्हा बँकेकडे पैसे पाठवले गेले तेव्हा नावात फरक असल्यामुळे ते पैसे परत आले आणि अर्ज अपात्र ठरला. लक्षात आलं का तुम्हाला काय आहे उदाहरण हे? तर हे देखील तुम्ही काय करायचं आहे, eKYC करण्यापूर्वी तुमचं बँक पासबुक आणि आधार कार्डावरील नाव हे एकसारखं करायचं आहे, एकसारखं आहे का तपासायचं आहे आणि मग बँकेत जाऊन DBT status तुम्हाला नक्की तपासायचं आहे. पुढे बघा, ज्या लाडक्या बहिणींचा आधारवरील पत्ता इतर महत्त्वाच्या कागदपत्रांशी जसे की मतदान, राशन कार्ड याशी जुळत नसेल तर देखील या लाडक्या बहिणींनी eKYC करून फायदा त्यांना होऊ शकत नाही. तर बघा, इथे नीट मुद्दा समजून घ्या. बघा, जर आधारवरील पत्ता जुना असेल आणि तो इतर कागदपत्रांशी मॅच होत नसेल तर तुम्ही अपात्र ठरवले जाऊ शकता. उदाहरण म्हणून बघा, समजा सुषमा नावाच्या भगिनीचे राशन कार्ड आणि मतदान कार्डावर सासरचा पत्ता आहे, पण आधार कार्डवर आजही माहेरचा जुना पत्ता आहे. त्यांनी घाईघाईत eKYC केली, पण सिस्टममध्ये पत्ता मिसमॅच झाला, यामुळे त्यांचा अर्ज अधुरा म्हणजे इनकम्प्लीट राहिला आणि पुढील प्रक्रिया थांबली. मग तुम्हाला काय करायचंय, eKYC करण्यापूर्वी तुमचा आधारवरील पत्ता तुमचा राशन कार्ड आणि मतदान कार्डावरील पत्त्याशी पूर्णपणे जुळतो का याची खात्री करायची आहे. जुळत नसल्यास पहिले आधारवरील डेटा अपडेट करून घ्यायचा आहे, मग जाऊन eKYC जी आहे ती करायची आहे. आता सहावं बघा, ज्या लाडक्या बहिणी सरकारी नोकरीत आहेत अशांनी eKYC करून देखील फायदा होणार नाही. कारण की काय झालेलं आहे बघा, आत्ता मागच्या हप्त्यातलीच बातमी आहे, 8000 ज्या सरकारी कर्मचारी महिला होत्या त्यांच्याकडून जे आहे त्या डिटेक्ट झालेले आहेत, त्यांची तपासणीमध्ये त्यांचे जे फॉर्म आहेत अपात्र ठरवण्यात आलेले आहेत आणि यांच्याकडून सरकारने आता अक्षरशः वसुली देखील सुरू केलेली आहे. कशी वसुली केलेली आहे, तर त्यांची जी पगार आहे तर आता ही रक्कम जी आहे पगारातून वसूल केल्या जाणार आहे. त्यामुळे जर कोणती लाडकी बहिणी जर सरकारी नोकरीत असेल तर त्यांनी देखील eKYC करून फायदा होणार नाही, उलट सरकारला लगेच लक्षात येईल. ठीक आहे, तर याची देखील दक्षता घ्यायची आहे. बघा, मग आपण आज बघितलं की कोणत्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना eKYC करून देखील फायदा होणार नाही. बघा, फार छोट्या छोट्या मिस्टेक्स असतात, पण त्यामुळे मग आपला जो फॉर्म आहे अपात्र होतो, आपले 1500 रुपये जे आहेत ते हप्ता येणं बंद होतं. तर तुम्ही या सगळ्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला तुम्हाला लाईक करायचा आहे आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आता भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.